इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवारांनी गुगली टाकले की पक्षातल्या काही लोकांना असं वाटतंय की एकत्र आलं पाहिजेत आणि सुप्रिया सुळे यांनी निर्णय घ्यावा असं ते बोलून गेले. त्यानंतर जे राजकीय पेल्यातलं वादळ म्हणता येणार नाही, परंतु जे काही हिंदकळणं सुरू झालेलं आहे ते हिंदकळणं काय आहे हे दोन्ही राष्ट्रवादींच्या बैठकांमध्ये दिसून आलं. अजित पवारांनी असं म्हटलं की ती गळती थांबवायची त्यांच्या पक्षातली, म्हणून त्यांनी तसं वक्तव्य केलं आहे. आता ही खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे, त्याच्यावर बातमी झालेली मोठी. मग आता प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ हे जे सगळे तालेवार नेते आहेत आणि हे सगळे नेते कोणत्या फॅक्टरीमध्ये तयार झालेले आहेत, ते शरद पवार नावाच्या फॅक्टरीमध्ये तयार झालेले आहेत असं जितेंद्र आव्हाड यांच्या भाषेमध्ये सांगता येईल. वस्तुस्थिती ती आहे, परंतु या सगळ्या नेत्यांना, ईडीग्रस्त सगळ्या नेत्यांना आज शरद पवारांच्या आशीर्वादाची गरज उरलेली आहे का? व्यक्तिशः उरलेली असेल पण राजकीय दृष्ट्या उरलेली आहे का? तर ती नाहीये. आणि त्यामुळं प्रफुल्ल पटेल यांनी असं वक्तव्य करावं की आमच्याकडं तसा काही अजून त्यांचा प्रस्ताव आलेला नाही, त्यामुळे तो विचार करण्याचा काही विषयच येत नाही वगैरे वगैरे असं त्यांनी मोठ्या आविर्भावामध्ये म्हणलं. आता धनंजय मुंडे यांनी शरद पवारांना निगरगट्ट या शब्दामध्ये बारामतीला जाऊन टीका केली होती. छगन भुजबळ असं म्हणाले होते की हुकुमशाह आहेत शरद पवार, असं बरंच काही बोलून झालेलं आहे. आणि आता अधूनमधून शरद पवारांची आठवण येते. ते वयोवृद्ध आहेत, ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा अधिकार मोठा आहे असं बोलण्यापुरतं असतं. परंतु आपल्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं नाही किंवा ते दिलं गेलेलं नाही, त्याच्यामध्ये शरद पवारांनी आपली मैत्री तर उपयोगाला आणलेली नाही ना, अशी शंका प्रफुल्ल पटेल यांना आज भेडसावते. त्याच्यामुळे ते तसं आता बोलायला लागलेलं आहे. आणि या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, प्रफुल्ल पटेल इक्बाल मिर्ची बरोबर जे काही वरळीला जे काही इस्टेटीवरचा जो मामला होता, इक्बाल मिर्ची जो दाऊदच्या संबंधित माणूस, नातेवाईक, त्याच्याबरोबर हे यांचे मालमत्तेचे व्यवहार प्रफुल्ल पटेल यांचे, याच्यावर अर्थातच भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांनी पुराव्यानिशी चर्चा केलेली आहे.
प्रकरण न्यायालयात गेलं, तिथून ते सुटलं, मग ते मालमत्तेवर टाच आले वगैरे वगैरे, तो जो काही निकाल लागला तो लागला. परंतु आता हे राजकारणाचं जे काही पाणी आहे, राजकारणामधली जी मालमत्ता आहे ती त्या मालमत्तेची कधी इकडे तिकडे देवाणघेवाण करता येते. मग प्रफुल्ल पटेल हे आज जसे ज्या याच्यामध्ये बोलले की त्यांचा आमच्याकडे काही प्रस्ताव आलेला नाही. प्रफुल्ल पटेल, तुम्हाला राष्ट्रीय नेते म्हणून ओळख कुणी निर्माण करून दिली? कुणाचं बोट धरून तुम्ही राजकारणात मोठे झालेला आहात? उत्तुंग इमारती सगळं जे पटेल म्हणून तुमचं जे काही आहे साम्राज्य उभं राहिलेलं आहे ते कुणामुळे उभं राहिलेलं आहे याचा विसर लगेच पडला. अशी टीका शरदचंद्र पवार राष्ट्रवादीतल्या एका नेत्याने आपलं नाव न सांगण्याच्या अटीवर खाजगीमध्ये केलेली आहे. म्हणजे ती सूत्र बोललेली आहेत. हसन मुश्रीफ कोल्हापूरच्या सभेमध्ये शरद पवारांनी टीका केली की यांचे घरचं कुटुंब म्हणत होतं की आम्हाला एकदाच फाशी द्या, परंतु अशा धाडी करून आम्हाला काही आमच्या झोपा उडवू नका, त्रास देऊ नका, मानसिक छळ करू नका असं बोलले. येवल्याच्या सभेमध्ये छगन भुजबळ यांना उमेदवारी देऊन मी चूक केलेली आहे, चुकीचा माणूस दिलेला आहे, मला माफ करा असं शरद पवारांनी म्हटलं होतं. धनंजय मुंडे गुंडगिरी किती प्रकरण पचवायचे त्या नालायक व्यक्तीबद्दल मला काय आता विचारू नका अशा शब्दात शरद पवारांनी मुलाखत दिलेली आहे. आता लोकसभा निवडणुकीमध्ये 10 पैकी 8 खासदार निवडून आणल्यानंतर शरद पवारांची जी भीती आहे ती भीती अधिक दाटून आली होती. त्यामुळं काय आलं की नरेश अरोरा माध्यम सल्लागार, गुलाबी प्रचार, सगळं ते लाडकी बहीण योजना हे ते सगळं सगळा जुगाड जमून आता परळीमध्ये कोणत्या प्रकारचा जुगाड जमवलेला होता हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. त्या परळीमध्ये जाऊन शरद पवारांनी जाहीर सभा जी घेतली होती त्यामध्ये गुंडगिरीचा जास्त उल्लेख केला होता. आणि आपला प्रचार सोडून इकडं बारामतीला किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये देखील धनंजय मुंडे ज्या ज्या वेळेला गेले त्या त्या वेळेला शरद पवार कसे निगरगट्ट आहेत, आपली लेक आपली सून कशी वागणूक देतात, कसा फरक करतात वगैरे वगैरे असं बरंच काही बोलले होते. मग आता हे सगळे कोर कमिटीमध्ये बसलेले, आता विधानसभेमध्ये निवडून आलेले, त्याच्यामुळे बोलायचं काही कामच नाही. आता कुठे होता शरद पवारांचा आशीर्वाद? नव्हता. आपण आपल्या जोरावर निवडून आलेलो आहे, नाकावर टिचून निवडून आलेलो आहे, भरपूर माल खर्च केलेला आहे आपण, पुन्हा आपण सत्तेमध्ये आहोत, घाबरायचं कशाला आणि गरज काय, हे सगळं असा विचार केला जातो.
बरं, आता काही शरद पवारांची काही खास इच्छा आहे का? खरं म्हणजे आता शरद पवारांच्या मनातलं कोण सांगू शकणार आहे की कसंही करून आपण अजित पवारांच्या सगळ्या त्या ग्रुप बरोबर गेलं पाहिजे, आपलं घड्याळ त्यांच्याकडे आहे, आपलं राष्ट्रवादीचं नाव त्यांच्याकडे आहे, आपण गेलं पाहिजे, असं शरद पवारांना खरंच वाटत असेल का? माझ्या मते असं अजिबात वाटत, कारण की ज्या पद्धतीने हे लोक बाहेर पडले, वय काढलं, थरथरणं काढलं, काय सगळं जे काढलं, तुम्ही सल्लागार व्हा, अमुक करा, निवृत्त व्हा, राजीनामा द्या, हे सगळं काढल्यानंतर हे लोक बाहेर एवढं काढून म्हणजे वैयक्तिक टीका जी अगदी मनाला वेदना देईल अशा पद्धतीची टीका करून गेले. शरद पवारांनी हिंमत हारली नाही की आपलं वय 84 82 काय आहे हे लक्षात न घेता ते एकदम युवकांना लाजवेल अशा पद्धतीने कामाला लागले. आता आज जे सांगितले जाते की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्याच्यामध्ये तेच ठरलेलं आहे. मग शरद पवार ज्यांनी अजित पवार यांना राजकारणात आणलं 1991 मध्ये, त्याच्यानंतर राष्ट्रवादीची स्थापना 1999 मध्ये, मग या सगळ्या काळामध्ये साहेबांनी काय काय केलेलं आहे हे सांगत असताना अजित पवारांचा कंठ दाटून येतोच ना. मग आता तुम्ही एक निवडणूक जिंकून आलेला आणि ती जी कमल कृपा दिल्लीश्वरांकडून जी झालेली आहे त्याच्यामुळे निवडून आलेला आहात. असं सगळं असताना मग आपण काय बोललं पाहिजे? शरद पवार काय आता काय 10 आमदार आहे, 8 खासदार असतील, 10 आमदार आहे, आणि काय निधी कोणाच्या ताब्यात आहे? आपल्या ताब्यात आहे. सत्तेमध्ये कोण आहे? आपण आहोत. अशी जी उर्मी जी आहे त्या उर्मीबद्दल रोष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि तो बोलून दाखवला जातोय. कुणी बोलतंय, कुणी बोलत नाही. जसं शरद पवार म्हणतात की काही लोकांची इच्छा आहे एकत्र येण्याची, ती आहे देखील, स्वतः जयंत पाटलांची देखील असणार आहे, उत्तम जानकरांची तर आहेच आहे, बऱ्याच जणांची इच्छा आहे. परंतु आता काय झालेलं आहे, पवार कुटुंबाच्या छत्रछायाखाली हे दोन्ही गट, दोन्ही राष्ट्रवादी वावरत आहेत. कसं आहे, घरगुती कार्यक्रमामध्ये भेटीगाठी होतात, शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करायचा, त्यावेळेला भेटीगाठी होतात. राज्य सहकारी शिखर बँकेचा परिसंवाद असतो, तिथं भेट होते. रयत शिक्षण संस्थेचं बैठक असते, तिथं भेट होते. विद्या प्रतिष्ठानचं काय काम असेल तिथं भेटीगाठी होतच असतात. त्याच्यामुळे एकमेकांची जी काही अडलेली नडलेली जी काही कामे असतील ती होण्यामध्ये कुठलाच अडथळा नाहीये. बरं, आता तुमचंही भांड भरलेलं आहे, आमचं पण भांड भरलेलं आहे. आमचं दिल्लीमध्ये आहे, 8 खासदार आहेत. त्याच्यामुळे पंतप्रधान narendramodi जे 242 काठावर उत्तीर्ण आहेत, ते दोन कुबड्या चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार जरा हल्ल्या की आपला टिकू आपण कधी देऊ शकतो. मग आता सुप्रिया सुळे यांना केंद्रामध्ये मंत्रिपद दिलं जाणार अशी नुसती बातमी आली. मग ते प्रफुल्ल पटेल यांना खूप ते असं लागलं असं सांगणाऱ्यांनी व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे, पण ते बोलून दाखवायचं कसं? आता लोक माझा सांगाती जसं तुम्ही लिहिलेलं आहे तसं मी देखील पुस्तक लिहिणार आहे असं प्रफुल्ल पटेल यांनी ते जाहीर केलं होतं. अर्थात त्यांना अजून वेळ मिळालेला नाही ते लिहिण्यामध्ये. केंद्रीय वैमानिक विमान उड्डाण मंत्री होते ते, त्यांच्या उड्डाण कुठे कशा काय वगैरे हे सगळं चालू चाललेले आहेत, कशा केलेल्या आहेत याची चर्चा राष्ट्रवादीमध्ये भरपूर आहे. त्याच्यामुळं काय आहे की अजित पवारांनी मराठवाड्यासारख्या ठिकाणी येऊन त्या भागातल्या कार्यकर्त्यांना सांगायचं, एक तर कंत्राटदार व्हा नाही तर कार्यकर्ते व्हा. आता नेत्यांना काय सांगणार आहात तुम्ही, प्रश्न आहे. त्याच्यामुळे राजकारणामध्ये सोंग ढोंग जे असतात ते लोकांना कळत नाहीत असं समजून राजकारण करायचे दिवस आता संपलेले आहेत. शेंबड्या पोरालाही कळतं की पाणी हे कुठं मुरतंय, यांना बोलायचं काय होतं, यांना करायचं काय होतं, यांना लपवायचं काय होतं, हे सगळं आता लोकांना कळालेलं आहे. सत्तेचा मलिदा. मग आता खासदार सुप्रिया सुळे यांनीच जो शब्द वापरलेला आहे मलिदा गँग, त्या मलिदा गँगमध्ये सुप्रिया सुळे ह्या स्वतः जाणार आहेत का, हे काय होणार आहे? आणि हे जे सगळे लोकांना म्हणजे लोकांना गृहीत धरायचं, कार्यकर्त्यांना गृहीत धरायचं आणि आपण आपल्या सोयीनुसार सत्तेची साठगाठ बांधायची आणि सगळा माल हडपायचा, आपापाचा माल गपापा, हे सगळं होत राहायचं. हेच महाराष्ट्राच्या नशिबी आहे का, हाच खरा प्रश्न. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.